आपण पाहत आहोत INDIA NEWS R seven, भारताचा आवाज.
पुसदमध्ये कुस्त्यांची दंगल, विजेत्यांसाठी लाखोंची बक्षिसे. पुसदमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कुस्त्यांच्या दंगलींचे आयोजन करण्यात आले आहे. ही दंगल एक जानेवारीला होणार असून या स्पर्धेत अनेक पैलवान सहभागी होणार आहेत. या कुस्त्यांच्या दंगलीत बक्षिसांची लयलूट होणार आहे. प्रथम क्रमांकाचे बक्षीस इंद्रनील नाईक मित्रमंडळातर्फे एक लाख एकावन्न हजार रुपये देण्यात येणार आहेत. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस स्वर्गीय ब्रिजलाल मोहनलाल जसवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ परमेश्वर जसवाल यांच्यातर्फे एकावन्न हजार रुपये देण्यात येणार आहेत. तृतीय क्रमांकाचे बक्षीस डॉक्टर रवींद्र वाडते यांच्यातर्फे एकसष्ट हजार रुपये देण्यात येणार आहेत. याशिवाय प्रथम क्रमांकाच्या विजेत्याला चांदीची गदा देखील देण्यात येणार आहे. स्वर्गीय बाबाराव लवेकर पैलवान यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रमेश चव्हाण यांच्यातर्फे हे देण्यात येणार आहे. या कुस्तीच्या दंगलीत सहभागी होण्यासाठी अनेक पैलवानांनी तयारी केली आहे. या स्पर्धेत विजेतेपद मिळवण्यासाठी पैलवानांमध्ये चुरस पाहायला मिळते आहे. पुसदमधील नागरिकांनी या दंगलीला मोठ्या संख्येने उपस्थित राहून पैलवानांना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. INDIA NEWS R सेवनसाठी सोहेल चव्हाण.